नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दोन पदरी लांब मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, मोठे स्क्रू आणि सोनेरी कलरचे मोठे मणी घेतलेले आहेत. मंगळसूत्राची वाटी काळे मणी लागणार आहेत. हे बघा, आता इथे मी डबल पदर घेतलेले आहे, ती दोन पदर आणि ते पण डबल करून घेतलेले आहे ते, आणि इथे टेपपट्टी लावून घेतलेले आहे. तुम्हाला अजून म्हणजे मोठा असं ब्रॉड पाहिजे असेल तर तुम्ही तीन पदरी चार पदरी बनवू शकता, तसं पण सुंदर दिसतं. तर इथे मी दोनच घेतलेले आहे ते. सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर मागच्या साईडला मणी टाकायचे आहे ते काळे. तर सुरुवातीपासूनच एकदम अशी डिझाईन बनवायची नाही, कारण हे जे म ही जी बाजू असते आपली ती खाली जाते आपल्या केसांच्या मागच्या वेणीच्या साईडला, त्याच्यामुळे मग मागच्या साईडला थोडेसे काळे मणी ओवून घ्यायचे आहे. त्यानंतर सोनेरी कलरचा मोठा मणी, गोल्डन, सोनेरी, गोल्डन, सोनेरी, गोल्डन असे मी इथे चार मणी टाकलेले आहेत आणि त्यांच्या मागे पुढे हे सोनेरी कलरचे मणी टाकलेले आहेत आणि चार गोल्डन मणी. तर आता परत आपल्याला दोन्ही पदर अलग करून काळे मणी टाकायचे आहे दोन्ही साईडला. तर इथे जे मणी घेतलेले आहे मी, तर हे कमी घ्यायचे आहे ते म्हणजे ते व्यवस्थित वाटतात आणि छान पण खूप गॅप का गॅप असला की मग त्याची शो जरा कमी येते, ते थोडंसं कमी अंतर घ्यायचं आणि मग गोल्डन मणी टाकायचे. आता इथे आपल्याला चार गोल्डन मणी आणि सोनेरी कलरचे मणी मागे पुढे असे टाकायचे आहेत मध्ये आपल्याला. त्यानंतर परत आता इथले जे मणी आहेत काळे ते मोजून टाकले तरीसुद्धा चालतील, पंधरा किंवा वीस टाकायचे आहेत हे. परत आपल्याला चार गोल्डन मणी टाकायचे आहेत ते आणि त्यानंतर काळे मणी हे मोजूनच टाकायचे आहे ते अंतर खूप कमी टाकायचे आहेत हे जे अंतर आहे ते असे तुम्ही तुमच्या आता मी एवढे टाकलेले आहे ते अजून कमी पाहिजे असतील तर मग. आणि हे जे आहेत गोल्डन मण्यांचे ते जास्त टाकायचे आहे ती पेट्या. तर आता हे बघा इथे मी तीन टाकलेले आहेत, तर भरपूर लांब झालेलं आहे. तर इथे आपल्याला मंगळसूत्र टाकायचं आहे. आता इथे वाटी टाकायची आहे, तर मोठा मणी, त्यानंतर एकच वाटी घेतलेली आहे मी मोठी. तर इथे तुम्ही पॅन्डल तुमची तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वाटी टाकू शकता. त्यानंतर मोठा मणी, आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ते. तर जेवढे ह्या साईडला टाकले आहेत तेवढेच ह्या साईडला आपल्याला व्यवस्थित मोजून टाकायचे आहेत. त्यानंतर चार गोल्डन आणि सोनेरी कलरचे मणी, परत आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत. तर असे खूप मी सुंदर सुंदर डिझाईन टाकलेले आहे ती लांब मंगळसूत्राच्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकलेत ते तुम्हाला बघता येतील व्यवस्थित चॅनलमध्ये जाऊन. आता परत इथे चार गोल्डन मणी टाकायचे आहेत आणि त्यानंतर लास्टला काळे मणी. आता हे पण ज्या सुरुवातीला आपण जेवढे ओवले होते ना तेवढे टाकायचे आहेत व्यवस्थित. इथे कमी टाकलेले आहेत आणि इकडे हे जास्त टाकलेले आहेत. तसं तसं बघून तुम्ही वावायचं आहे, नाही तर मग एवढेसे ते टाकले आणि मग स्क्रू टाकला ते मग परत आपल्याला ते काढावा लागतो आणि पूर्ण जी मेहनत असते ती पाण्यामध्ये जाते. तर मंगळसूत्र वावताना केव्हाही लक्ष देऊन वावायचं आहे. आपण इथे किती मणी टाकलेले आहेत हे, किंवा मग हे सोनेरी त्याच्यामध्ये गोल्डन किती टाकलेले आहेत आणि हे जे सुरुवातीला वावतो ना हे जास्तीचे असतात, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर आता आपल्याला जो इथे मी टेप पट्टी लावली होती ती काढून घ्यायची आहे आणि हे बघा इथे आपल्याला दुसरा स्क्रू टाकायचा आहे दुसऱ्या बाजूने. तर उलट्या साईडने वावायचा हा स्क्रू पाठीमागच्या साईडने, म्हणजे त्याचं तोंड हा पुढं येतो. तर टेपपट्टी ही काढून टाकायची आहे आणि मग व्यवस्थित आपल्याला असे पदर खेचून घ्यायचे आहे ती, कारण जिथे आपण टेपपट्टी चिपकवतो तिथे थोडा गॅप असतो, थोडा धागा सोडलेला असतो पुढे चिपकावायला. तर पूर्ण असे मणी पुढे करून घ्यायचे आहेत आपल्याला, का ते खूप सैल व्हायला नको अशा पद्धतीने. हे बघा इथे मी आता पूर्ण असे व्यवस्थित करून घेतलेले आहे ती. आणि जी सुई बांधलेले असतात ना ते पण काढून घ्यायची आहे ती. इथे मी धागा थोडासा आहे तो कापून टाकलेला आहे आणि मग आपल्याला व्यवस्थित पकडून इथे दोन ते तीन गाठी मारायच्या आहेत. तर आता हे चार पदर असल्यामुळे गाठ मोठी येणार आहे, तर तीन चार मारल्या तरीसुद्धा चालतात. दोन हे बघा दोन मारल्या तरी पण मोठी येते, पण तरी मी एक अजून एक्स्ट्राची एक मारते, कारण त्याचं जे मागचं होल आहे ना तो मोठा आहे थोडा, त्याच्यातून हे गाठी बाहेर नको यायला आणि ते जर बाहेर आलं तर मग परत आपल्याला ते हे करावं लागतो.
हे बघा, आता इथे मी मोठी गाठ बांधलेली आहे आणि खेचून पण बघायचं तुम्ही, नाही येत असं. हे बघा, तर आता उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे आणि चिपकवून द्यायचा आहे. आता इथे थोडा जो धागा असतो ना कापल्यानंतर हा चिपकवून द्यायचा. हा नायलॉनचा धागा असल्यामुळे ही गाठण अशी निसटून जाते. आपण जर असं ओढलं ना असं तर ती पुढे पुढे निसटत येते आणि मग हे धागा आणि हे जर चिपकवलं तर ती गाठण आहे ती इथेच थांबून राहते. तर अशा पद्धतीने आपलं जे मंगळसूत्र आहे ते रेडी झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं सुंदर असं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर खूप सुंदर दिसतं आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. असे मणी असतील तुमच्याकडे तर खूप कमी कमी मण्यांमध्ये सुंदर असं पॅटर्न मंगळसूत्राचं आपल्याला बनवता येतं. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.